नमस्कार मंडळी, Food Stories With Jyoti या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. अक्षय तृतीया जवळ आली आहे म्हणूनच मी खास तुमच्यासाठी आमरसाची रेसिपी घेऊन आलेली आहे. घट्ट व दाटसर Aamras कसा करायचा, Aamras करताना कोणती काळजी घ्यावी, Aamras असाच का करावा, या सर्व गोष्टींची उत्तरं आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलला खूप प्रेम दिल्याबद्दल आणि मला फॉलो केल्याबद्दल मी सर्वांची खूप खूप कृतज्ञ आहे. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. मी अशाच टिप्ससहित रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर नक्की फॉलो करा. Aamras करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, तर हे आंबे स्वच्छ धुवून एका पातेल्यामध्ये मी आठ ते नऊ आंबे भिजत घातलेले आहेत. आता हे का करायचं, आंबा हा उष्ण आहे आणि असा भिजत घातलेला आंबा त्याची उष्णता कमी करतो, तसंच पचायलाही हलका होतो. आणि दुसरी गोष्ट अशी की आजकाल बाजारामध्ये खूप केमिकल्स मारलेले असतात. तुम्ही बघत असाल तर आंब्याच्या वरती पांढरट जे दिसतंय ते हे भिजत घातल्यामुळं निघून जाते. आणि म्हणून Aamras करण्यापूर्वी शक्यतो आंबे भिजतच घालावेत. आता आंब्याच्या टोकाला जो मधला भाग आहे तो आपण सगळ्या आंब्यांचा काढून घेऊयात आणि एका मोठ्या भांड्यात आपण Aamras करायला घेऊयात. आता तुम्ही बघत असाल असा दोन्ही अंगठ्यांनी आणि हाताने मी सर्व बाजूंनी हा आंबा असा दाबून घेत आहे. असं केल्याने काय होत तर आंब्याचा गर सहज निघून येतो. आणि ज्या पद्धतीने आज आपण Aamras बनवतोय त्याच्यामध्ये थोड्याफार आंब्याचे जे थोड्या फोडी असतात त्या आपण तसंच ठेवणार आहोत. म्हणून अशा पद्धतीने आमरसाच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि असं दाबत दाबत नंतर पिळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलेला Aamras खूप छान लागतो, खूप चविष्ट लागतो आणि दाट होतो. आता सर्व आंबे पिळून झालेले आहेत. मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये दोन कप दूध घेऊन राहिलेले सालं आणि कोळी छान अशा पिळून घेणार आहे आणि मग थोड्या वेळाने आंब्याच्या गरामध्ये घालणार आहे. आता आपण घालूया चवीनुसार साखर आणि वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यामुळे स्वाद तर चांगला लागतोच, पण आमरसही पचायला हलका होतो. तुम्ही आता रंग बघत असाल आमरसाचा, काय मस्त आलाय, खूप दाट आणि छान आलाय. आता छान मिळून येण्यासाठी रवीने छान असा घुसळून घेऊया. तयार आहे आपला स्वादिष्ट Aamras. पुरी, चपाती किंवा नुसता खायलाही हा Aamras खूप भारी लागतो, कारण त्याच्यामध्ये आंब्याच्या फोडी येतात. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक अँड कॉमेंट नक्की करा. असंच मला फॉलो करत राहा. धन्यवाद.